मला तुम्ही ओळखलेच असेल. मी रमाई, रमाई भीमराव आंबेडकर. पण माझ्यापेक्षा तुम्ही माझ्या साहेबांना जास्त ओळखता. माझे साहेब म्हणजे महाविद्वान, मुक्तिदाता, मार्गविधाता, शिल्पकार, किमयाकार, करुणाकार, धगधगता ज्वालामुखी, धम्मनायक, उद्धारक, दीपस्तंभ, आधारस्तंभ, मानवी हक्काचे कैवारी, शोषितांचे उद्धारक, नवकोटीचे राजे, घटनापती, घटना सम्राट, संविधान निर्माते, आधुनिक भारताचे जनक, दिग्विजयी नेते, कोहिनूर हिरा असा महाप्रज्ञासूर्य म्हणजे माझा साहेब. अशा स्वातंत्र्य प्रज्ञासूर्याची मी रमाई. माझा जन्म वणंद गावात झाला. माझे वडिलांचे नाव भिकूजी धोत्रे आणि आईचे नाव रखमाबाई असे होते. माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालं होतं. माझी धाकटी बहीण गौरा आणि धाकटा भाऊ शंकर हा माझा परिवार होता. माझे आई आणि वडील लय कष्ट करी. आमच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य म्हणजे लय गरिबी. पोट भरून कधीच आम्हाला दोन वेळेचे जेवण मिळत नव्हते. पण आम्हाला खायला मिळावं म्हणून माझा बाप एक वेळेला उपाशी राहायचा. उपाशी पोटी काम करायचा. उपाशी पोटी काम करण्यामुळे माझ्या बाला टीबीचा मोठा आजार झाला. हे बघता बघता माझी आई पण लय आजारी पडली. आईने अंथरूण धरलं. आईच्या रक्ताच्या उलट्या थांबता थांबेना. आईने मला जवळ बोलवलं आणि माझ्या बहीण भावाचा हात माझ्या हातात दिला आणि कायमचे डोळे बंद केले. आई तर आम्हाला सोडून गेली, पण माझ्या बापाने पण अंथरूण धरलं. माझ्या बापाने पण हिंमत सोडली. एक दिवस माझा बाप सकाळी सकाळी रमा रमा करत हाक देऊ लागला. गौराशंकरला बोलवून घे म्हणाला आणि मला म्हणतो कसा, बेटा रमा, बेटा रमा, हे तुझं खेळायचं वय आहे आणि मी आता चाललो. मला माफ कर पोरी, मी तुझ्यासाठी काहीच नाही करू शकलो. उलट हे दोन लेकरांचं ओझं तुझ्यावर टाकून चाललो. तूच यांची आई हो रमा, तूच यांची आई हो. माझ्या बापाने माझ्या डोक्यावर हातही ठेवला नाही आणि कायमचे डोळे बंद केले. आम्हाला आड आम्हाला बा आणि आई लय लवकर पोरग करून गेले. आम्ही अनाथ झालो. आम्हाला सांभाळायला मामा मामी धावून आले. मामा आम्हाला मुंबईला घेऊन गेले. मी नऊ वर्षाची असताना आणि मामा मला मुलगा शोधू लागला. सगळ्यांना एकच काळजी, ही अनाथ पोरीला कोण करीन? मामाने लय मुलं बघितली, पण कोणीच तयार होईना. एक दिवस मामाच्या घरी सुभेदार रामजी नावाचा एक भला माणूस आला. कुणीतरी सांगितलं होतं की वणंद गावाची एक अनाथ मुलगी आहे, म्हणून रामजी बाबा मामांना भेटले आणि म्हणाले, माझ्या भीमाच्या शिक्षणास आडकाठी होणार नाही अशी पोरगी आम्हाला हवी. मी पाणी दिलं. त्यांनी विचारलं, बेटा नाव काय तुझं? मी फार घाबरून सांगितलं, माझे नाव रमा. माझे नाव ऐकून त्यांनी माझ्या हातात खडी साखर दिली आणि दुसऱ्या दिवशी आमच्या लग्नाची तारीख ठरली. एकमेकांना पाहिल्याशिवाय बरं का.
सगळीकडे चर्चा सुरू झाली. रामजीचा मुलगा नववी पास आणि अनाडी मुलगीशी लग्न करतो. कुठे आंबेडकर, कुठे वणंदकर, जोडा काही शोभणार नाही. आमचा लग्नाचा दिवस उजळला. आमचं लगीन बहीखळाच्या भाजी मंडीत झालं. मला माझी आईची आठवण आली. एवढा शिकलेला जवाई पाहून माझी आई किती खुश झाली असती. एवढ्यात एक आजी म्हणाली, आता नवरा नवरीने नाव घ्यावं. मी काय बोलणार? मी विचार करून एक नाव घेतलं. वणंदकरांची लेक चालली आंबेडकरांच्या घरात, वणंदकरांची लेक चालली आंबेडकरांच्या घरात, अन भीमरावांचे नाव घेते आनंदाच्या भरात, अन भीमरावांचे नाव घेते आनंदाच्या भरात. लग्न झालं. मी भीमरावांच्या घरी आली, पण मला काय माहीत पुढे काय घडणार होतं. एक दिवस साहेब कॉलेजमधून घरी आले आणि म्हणाले, रामू तुला आता शिकायला हवं. मी म्हणाले, मी कशी शिकणार? मी तर अजून शाळेचं तोंड सुद्धा पाहिलं नाही. साहेब म्हणाले, मी स्वतः शिकवेल तुला. ज्योतिबांनी नाही शिकवले का सावित्रीबाईंना? ज्योतिबा फार मोठे क्रांतिकारी पुरुष रमा. सावित्रीबाई पण अनाडीच होत्या, त्या शिकल्या. त्यांनी या देशातील ताराबाई शिंदे घडविल्या. देशातील पहिले मुख्याध्यापिका फातिमा बी झाल्या. तर महाल मागाचं दुखणं वेशीवर टाकणारे मुक्ता साळवे सावित्रीबाईंच्या शाळेतली. बघ रमा, स्त्री शिकली तर काय होऊ शकतं. मला पटलं. मी शिकू लागली. साहेबांना पण लय आनंद वाटला. एक दिवस माझ्या हाती एक पुस्तक आलं. ते पुस्तक साहेब रोज वाचत असायचे. मीही ते पुस्तक रोज वाचू लागली. ते पुस्तक म्हणजे केळसकर गुरुजींनी दिलेलं बुद्धाचं चरित्र होतं. त्यातील बुद्ध यशोधरा आणि राहुलला सोडून ज्ञानाच्या शोधात जातात, महाचिंतनानंतर बुद्ध होतात, हा सर्व भाग मी वाचला. का कुणास ठाऊक, पण माझ्या साहेबांचे विचार सुद्धा त्या बुद्धांसारखे सारखेच क्रांतिकारी वाटत होते होते बरं का. काही दिवसांनी मी आई झाली. मी साहेबांना विचारले, काय नाव ठेवायचे आपल्या बाळाचं? त्यांनी नाव ठेवले यशवंत. काही दिवसांनी साहेब बडोद्याहून नोकरी करून घरी परतले. तेव्हा सुभेदार बाबांची तब्येत फार खराब होती. बाबा माझ्याकडे बघून म्हणाले, बेटा रमा, बाबा माझ्याकडे बघून म्हणाले, त्याचा भारत घड घडवताना मला भीमाला पाहायचं होतं. जातीयतेच्या बेड्या तोडणारा सेनापती त्याला गरा करायचं होतं. गुलामगिरी मोडून काढणारा लढवय्या त्याला बनवायचं होतं. पण भीमा पण भीमा लढाईकडे पाठ फिरवू नको. उद्या तुला लोक सूर्य म्हणतील, महासूर्य म्हणतील. ए माझ्या सूर्या, घे नरडीचा घोट या मनस्मृतीचा आणि कर उद्धार या नऊ कोटींचा. एवढे बोलून सुभेदार बाबा कायमचे पडद्याआड गेले. बाबांचे शब्द साहेबांनी लक्षात ठेवले आणि कधीच मागे फिरून पाहिले नाही. पाच महिन्यानंतर साहेब अमेरिका गेले. तेव्हा मी गर्भधर होती, पण नऊ कोटी दलितांना सुख द्यायचं होतं. त्यांची गुलामी कायमची घालवायची होती. किड्या मुंग्यांसारख्या माणसाला वर आणून त्यांना माणसात बसवायचं होतं. म्हणून हे दुःख मी तुमच्यासाठी सहन केले बहिणींनो. गर्भधरपणात आपला माणूस जवळ हवा, पण तुमच्या पोटातल्या गर्भाला मला वाचा द्यायची होती. तुमच्याही बाळाच्या हातात मला क्रांतीची मशाल द्यायची होती. म्हणून मी काट्यांवर चालण्याची सवय लावून घेतली. काही दिवसांनी साहेब काही दिवसांनी साहेब बडोदे अमेरिकेहून नोकरी करून घरी परतले आणि मुंबईच्या कॉलेजमध्ये चारशे रुपयांची नोकरी करू लागले. पण साहेब मला घर खर्चायला फक्त शंभर रुपये द्यायचे. त्यामध्ये मी घर चालवायची, बाकीचे पैसे साहेब साठवायचे. ते म्हणजे लंडन जाण्यासाठी आणि बॅरिस्टर होण्यासाठी. शंभर रुपयेमध्ये घर कसे भागेल? कारण मीरा आत्यांना पण औषध उपचारासाठी पैसे लागत होते. म्हणून मी गवऱ्या थापल्या व लाकडं सरपण विकले. काही दिवसांनी माझा साहेब लंडन जाण्यासाठी निघाले. माझ्या डोळ्यात पाणी आले. काही दिवसांनी संसाराचा भार माझ्यावर आला. मी उपाशी पोटी काम करू लागली. कधी कधी मी उपाशी पोटी चक्कर येऊन पडायची. शेजारच्या आया बाया कोरड्या भाकरी कोरडा भात आणून द्यायच्या. एक दिवस यशवंताला लय भूक लागली होती. घरात कोरड्या भाकरीशिवाय काहीच नव्हतं. मी तेच भाकरी माझ्या लेकराला दिल्या. लय भाकरीची भूक त्याला कसा गपा गपा खायला लागला. खाता खाता जोरात ठसका लागला. लय भाकरीची आणि डोळे पांढरे होण्याची वेळ आली. मी धावत धावत जाऊन त्याला पाणी पाजले. तेव्हा कुठे त्याचा जीवात जीव आला. अशी तर आमची गरिबी होती. शेजारच्या आयाबाया लय बोलायच्या, नवरा लंडनला बॅलिस्टर होतो हिच्या, नवरा लंडनला बॅलिस्टर होतो हिच्या आणि हिच्या अंगावर ढंगचं लुगडं नाही आणि गळ्यात फुटका मणी नाही. पण त्या आयाबायांना काय माहीत, क्रांतीचे ज्योत पेटवायला स्वतः जळावं लागतं. काही दिवसांनी माझा साहेब लंडनहून बॅरिस्टर होऊन भारतात आले. लय लोकांची घरात गर्दी जमा झाली. दूर दूरपर्यंत साहेबांचं नाव झालं. तुम्हाला नवल वाटेल, एक दिवस शाहू मा शाहू महाराज आमच्या घरी आले होते. आजूबाजूचे सर्व माणसे टकामका बघू लागले, कारण कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आमच्या घरी आले होते. साहेब शाहू महाराजांना म्हणाले, तुम्ही कशाला माझ्या घरी आले? मला निरोप दिला असता, मी स्वतः तुमच्या घरी आलो असतो. तुम्ही एवढे मोठे राजे आहात. शाहू महाराज बाबासाहेबांना म्हणाले, आम्ही तर परंपरेचे राजे आहात भीमराव, परंतु तुम्ही ज्ञानाचे राजे आहात. बॅरिस्टर भीमराव, आता मला तुमच्या समाजाची काळजी नाही. तुमच्या समाजाचा उद्धार तुमच्या लेखणीच्या टोक्यावरच होईल. एक दिवस एक माणूस आमच्या घरी रडत रडत आला. त्याने साहेबांना सांगितले, साहेब माझी जमीन सावकाराने भडकवली आणि मला जातीवाचक शिव्या दिल्या. साहेबांनी त्याला खणकावून सांगितले, उठ येथून, चालता हो. मला अशी रडणारी माणसं नाही, लढणारी माणसं पाहिजे. जा, त्याला जा विचार. शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखे जग. एक दिवस एक ब्राह्मण समाजातील जेठेलाल भागडे या व्यक्तीवर ब्राह्मण लोकांनी मारहाणीची केस करून तुरुंगात टाकले होते. त्या ब्राह्मण व्यक्तीला बाबासाहेबांनी अपील करून सोडवले आणि हे सिद्ध केले की आमच्या ब्राह्मणांना विरोध नाही, आमच्या ब्राह्मणांना विरोध नाही, आमचा विरोध ब्राह्मणवादाला आहे. साहेब जेव्हा परदेशात होते तेव्हा माझा मुलगा रमेश फार आजारी होता. रमेश पहिल्यांपासूनच आजारी होता, कारण त्याला दूध मिळले नाही, कधीच त्याचा वेळोवेळी इलाज झाला नाही. माझ्या पोट्यातच काही नसायचं तर माझ्या बाळाला दूध कसं पाजणार? माझ्याजवळ दमडी नाही, इलाज कसा करणार? माझ्या रमेशला पाळण्यात उठवायला गेली.
माझा रमेश उठलाच नाही. माझा मुलगा मला कायमचा सोडून गेला. नंतर मला इंदू झाली, साहेबांसारखी लय गोरीपान, ती पण मला महिन्याभरात सोडून गेली. तेच प्रेत मी माझ्या लुगड्याच्या पदरात झाकलं. एवढी गरिबी तर बॅलिस्टरांची पत्नीची होती. आई, वडील, रामजी बाबा, रमेश, इंदू सारखेच मला गंगाधर आणि राजरत्नही कायमचा सोडून गेला. राजरत्न साहेबांचा लय आवडता. राजरत्नासाठी साहेब फार रडले. साहेबांचा लय मोठा सत्कार होणार होता, म्हणून त्यांनी मला पैसे दिले होते एक नवं लुगडं घेण्यासाठी. पण मी शाहू महाराजांनी दिलेला ज जरीचा फेटा नेसून गेली. साहेबांचा सत्कार पाहण्यासाठी साहेबांची माझ्यावर नजर पडली. घरी आल्यावर ते माझ्यावर रागवले, रामू, मी तुला पैसे दिले होते ना, नवं लुगडं का घेतलं नाही? मी साहेबांना म्हणाली, मी घरात राहणारी बाई, पण तुम्ही बॅरिस्टर. मी तुमच्यासाठी नवी धोतर जोडी घेतली आणि तुम्हाला झोपण्यासाठी नवी गादी घेतली. साहेब, तुमचा रुबाब बघून मी फार समाधानी आहे. मला आता काय बी नको. माझे शब्द ऐकून साहेबांच्या डोळ्यात पाणी आले. मी साहेबांना एक विनंती केली की मला एक वेळा पंढरपूरला घेऊन जा. साहेब माझ्यावर रागवले, रामू, तो पंढरपूरचा पांडुरंग आपल्यासारख्या खालच्या जातीच्यांना दर्शन देत नाही. मी साहेबांना म्हणाली, मग तुम्ही काळाराम मंदिरचा सत्याग्रह कशापायी केला? साहेब म्हणाले, अगं रामू, तो सत्याग्रह दर्शनासाठी नव्हता, तर माणसाला भेदाभेदातून मुक्त करण्यासाठी होता, क्रांती करण्यासाठी होता. एक दिवस मी चक्कर येऊन पडली. डॉक्टरांनी मला टीव्हीचा मोठा आजार सांगितला. साहेबांना कळले. साहेब माझ्याकडे धावत धावत आले. त्यांचे माझे डोकं त्यांनी मांडीवर घेतलं आणि म्हणाले, रामू रामू, मी तुझा फार अपराधी आहे. मला क्षमा कर. मी तुला सुख देऊ शकलो नाही, तुझी गरिबी घालवू शकलो नाही, तुझा अनाथपण मिटवू शकलो नाही, पण तू या नऊ कोटीची माता झालीस रमा. हे भाग्य कोणत्या नारीला मिळणार नाही, हे भाग्य कोणत्या नारीला मिळणार नाही. साहेब मोठमोठ्या डॉक्टरांकडे घेऊन गेले, पण काहीच फायदा झाला नाही, कारण माझा आजार फार जवळ आला होता. माझी शेवटची एक इच्छा होती की भरल्या कपाळीने जायचं. मी असे म्हटले की साहेब म्हणायचे, अगं रामू, असे बोलू नको. आता तर आपले सोन्याचे दिवस आले आहेत. प्रकाशाची धार तुझी वाट पाहत असताना तू विजण्याशी भाषा बोलू नको रमा, तू विजण्याशी भाषा बोलू नको. मी साहेबांना म्हणाली, साहेब, तुम्ही मला काही दिले नाही म्हणून मला दुःख नाही, कोणतीच तक्रार नाही. उलट तुमच्यासाठी मी काही करण्यास कुठे कमी पडली असेल तर मला माफ करा. साहेब, मी काही चुकली असेल तर मला माफ करा. साहेब, या जगात कोणत्या नारीला मिळणार नाही असे भाग्य मला दिले तुम्ही. मी या नऊ कोटीची माता झाली साहेब, हे भाग्य कमी नाही साहेब. मी तुमच्या मी तुमच्यासारख्या महासूर्याची पत्नी सांगताना मला लय गर्व वाटतो साहेब. बहिणींनो, राजगृह परिसर सर्व माणसांनी भरलेला होता. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होते, कारण रांजल्या गांजल्याची मी माता रमाई सगळ्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी मरण्याच्या दारात उभी होती. साहेब माझ्याकडे जेवणाचे भरलेले ताट घेऊन आले. घराच्या कोपऱ्यात माझा यशवंत बसला होता. मी त्याला जवळ बोलवले आम्ही आणि आम्ही दोघांनी त्याला घास चारला.
मला माझ्या साहेबांशी लय बोलायचं होतं. त्यांच्या संग संपूर्ण जग फिरायचं होतं, पण साहेबांसोबत राहायला पूर्ण आयुष्य नाही भेटले. शेवट शेवट साहेबांशी बोलायला लय इच्छा होत होती. साहेबांशी बोलायला माझी जीभ धडपडत होती, पण माझी वाचा गेली. साहेब रडत रडत बोलत होते, रामू, वादळात साथ दिलीस ग, उभ्या वादळात साथ दिलीस, कठोर काळाला तुझ्या पदरात सामावून घेतलीस आणि आता एकटीच प्रवासाला निघाली. का रामू का? का रामू का? आयुष्यभर सुख मिळले नाही म्हणून, पोटचे गोळे दीनदलितांसाठी मातीत गेले म्हणून, का आयुष्यभर पोटाला अन्न मिळले नाही म्हणून? नको रमा, रामू मला सोडून जाऊ नको, रामू मला सोडून जाऊ नको, असे बोलत महासागर रडत होते. मी माझ्या सूर्याला रडताना पाहत होती. मी थोडं हात पुढं करून त्यांचे डोळे पुसायला पुढे आली. मी हात सुद्धा पुढे केला, पण तो पिकल्या पाण्यावाने गळून पडला, पिकल्या पाण्यावानी. मला शेवटची हाक आली, साहेब, साहेब, माझा साहेब.